आम्ही चक्क पाहायला गेलो भारतातील सर्वात जास्त उंचीची गणेश मूर्ती. आजचं असं वातावरण बघून आमच्या डोक्यात आलं की आज आपण कुठेतरी फिरायला जायला पाहिजे. मग काय, आम्ही गाडी काढली आणि निघालो पारधीपासून एक किलोमीटर अंतरावर असलेलं shree siddhi mahaganpati या मंदिरावर. तिथे पोहोचताच आम्ही या मावशींकडनं पूजेचा ताट घेतला आणि मंदिरात दर्शनासाठी निघालो. मंदिराच्या एंट्रन्सला मोठा असा दोनशे किलोचा घंटा होता. त्याच्याच बाजूला सहा फूट उंचीचे मूषकराज विराजमान होते आणि मूषकराजांच्या अगदी समोरच प्रचंड मोठी अशी shree siddhi mahaganpati यांची मूर्ती विराजमान होती. जर तुम्हाला बाप्पाचे शांततापूर्वक दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही या मंदिराला नक्कीच भेट देऊ शकतात. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.